क्रूरतेने गोवंश जातीच्या जनावरांना डांबून कत्तलीच्या इराद्याने वाहतूक केल्या प्रकरणात वैजापूर पोलिसात मंगळवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक नितीन नलावडे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार डायल 112वर खंडाळा शिवारात कत्तलीच्या इराद्याने जनावरांची वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा तेथे अजय साळुंके व खंडाळा यासोबतच भायगाव येथील काही ग्रामस्थ अगोदरच उपस्थित होते. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता वाहन क्रमांक MH 17 BY 2692 हे त्या ठिकाणी उभे होते. तेव्हा पोलिसांनी वाहनामध्ये पाहिले असता वाहनामध्ये गोवंश जातीची जनावरे क्रूरतेने डांबून ठेवलेली दिसून आली. पोलिसांनी वाहन चालकाला जनावराबाबत विचारपूस केली असता उडवाउडवीची उत्तरे त्याच्याकडून पोलिसांना मिळाली. पोलिसांनी वाहन व जनावरे असा 3,77,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रकरणात वाहन चालक रियाज शकरजी कुरेशी, वय 24 वर्षे, राहणार खंडाळा या संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.